नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी, तुमच्या आयुष्यात जे काही घडलं ते खरंच खूप विचित्र घडलं. तुम्ही ज्या मुलीवरती प्रेम केलं त्या मुलीने तुमचा विश्वासघात केला, त्या मुलीने तुमची फसवणूक केली. पण खरं सांगू का सारंग भाऊजी, स्वतःच्या मनाला विचारा, खरोखर ती मुलगी त्या योग्यतेची होती की तुम्ही स्वतःला एवढा त्रास करून घेताय? सारंग भाऊजी, जर का तुम्ही स्वतःला एवढा त्रास करून घेतलात तर आमच्या घरच्यांच्या मनाला काय वाटेल, आमच्या घरातल्यांची काय हालत होईल? सारंग भाऊजी, आईंकडे बघा, आईंना तुम्हाला बघून किती त्रास होतोय. प्लीज सारंग भाऊजी, प्लीज स्वतःला सावरा. सारंग भाऊजी, तुम्ही तिच्यावरती मनापासून प्रेम केलं, पण शेवटी तिला तसं वागता आलं नाही. सारंग भाऊजी, तुम्ही असा विचारच का करताय? मुळात कुणाबद्दलही असा विचार करायची गरजच नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो आणि सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला तर आता याविषयी काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला जानकी बोलते, बोलायचं नाही तर नका ना बोलू, पण असं स्वतःला खोलीत कोंडून घेणं, काहीच जेवण जेवण नाही करायचं, अगदी एकलकोंड्यासारखं बसायचं, कोणाशीही काहीही बोलायचं नाही, म्हणजे सारंग भाऊजी एका अर्थी तुम्ही आम्हाला गुन्हेगारच ठरवताय, एका अर्थी तुम्ही आम्हाला असंच दाखवताय की आम्हीच काहीतरी असा गुन्हा केलाय, त्यामुळे तुम्ही स्वतःला त्रास करून घेताय. सारंग भाऊजी प्लीज असं नका ना करू, खरंच तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र सारंग खूपच हादरलेला असतो. त्यावेळेला सारंग बोलतो, नाही नाही जानकी वहिनी, माझं असं काही मनात सुद्धा नाही. खरं सांगू का जानकी वहिनी, मलाच माझी लाज वाटते, खाली कसं येऊ तेच मला कळत नाही, कसं प्रत्येकाला तोंड दाखवू, प्रत्येकाच्या नजरेला नजर कशी मिळवू, कशी प्रत्येकाच्या प्रश्नांची उत्तरं देऊ. तेवढ्यात ऋषिकेश बोलतो, कुणीही तुला प्रश्न विचारणार नाही सारंग, आम्हाला सुद्धा कळतं सारंग, मला समजतंय तू ज्या सिच्युएशनमधून जातोयस ती सिच्युएशन खूपच बेकार आहे, पण सारंग त्यासाठी तुला सावरायला आम्ही सर्वजण आहोत, तुला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला जानकी बोलते, सारंग भाऊजी, ऐश्वर्या तुमच्यासाठी नव्हतीच आणि ऐश्वर्याची लायकीच नव्हती तुमच्या आयुष्यात यायची. खरं सांगू का सारंग भाऊजी, तुम्ही स्वतःच्या मनाला प्लीज सांगा, जर का तुम्ही नीट विचार केला तर तुम्ही पुन्हा एकदा नव्याने आयुष्याला सुरुवात करू शकता. तेव्हा लगेच सारंग बोलतो, नाही जानकी वहिनी, मला आता माझ्या आयुष्यात कोणालाही स्थान द्यायचं नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी, आयुष्यापासून असं लांब पळणं योग्य नाही. सारंग भाऊजी, तुम्ही काय करताय माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही सगळ्या गोष्टींपासून लांब पळताय.
तुम्ही जर का असेच लांब पळत राहिला तर एक दिवस तुम्ही स्वतःला सावरू शकणार नाहीत. सारंग भाऊजी एक गोष्ट विचार करा, तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ती पद्धत चुकीची आहे. सारंग भाऊजी चला. त्यावेळेला मात्र सारंग खूपच खुश होतो. त्यावेळेला मात्र सारंग जानकीला बोलतो, जानकी वहिनी तुम्ही माझ्या आयुष्यात जो काही निर्णय घ्याल तो मला सर्वस्वी मान्य असेल. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की जानकी सुमित्राला बोलते, आई खरं सांगायचं तर सारंग भाऊजींनी खूपच धास्ती घेतली आहे. ऐश्वर्याला आपण या घराबाहेर काढलंय, पण ऐश्वर्या मात्र कधीच त्यांच्यासाठी योग्य नव्हती. खरं सांगायचं तर त्या ऐश्वर्याला मला धडा शिकवायचाच आहे, पण कसा तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर ती ऐश्वर्या आपल्या आयुष्यातून गेले असं म्हणता येणार नाही, कारण ती ऐश्वर्या सहजासहजी आपल्याला सुखाने राहू देणार नाही म्हणजे नाही. आणि काही झालं तरी त्या ऐश्वर्याला आपल्याला या घरात शिरू द्यायचं नाही. आई, त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर सारंग भाऊजींच्या आयुष्यातून त्या ऐश्वर्याला हद्दपार करावं लागेल आणि तेही कायमचं. आणि लवकरात लवकर सगळं काही नीट करावं लागेल. त्यावेळेला सुमित्रा बोलते, सारंग सारंग माझा ज्या पद्धतीने हरलाय, तो ज्या पद्धतीने स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतोय, खरं सांगायचं तर जानकी मला नाही बघवत ग. जानकी मला खूप त्रास होतोय ग. तेव्हा लगेच जानकी बोलते, प्लीज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. तुम्ही का स्वतःला त्रास करून घेताय? मी आहे ना तुमच्यासोबत, आपण सगळं काही नीट करू. इकडे सकाळी सकाळी सारंग नाश्त्यासाठी खाली आलेला असतो आणि तेवढ्यातच तिथे सुमित्राची भाचीसुद्धा आलेली असते. तेव्हा मात्र सुमित्रा जानकीला बोलते, जानकी खरं सांगायचं तर याच मुलीला माझ्या सारंगसाठी या घरची सून बनवायचं होतं, पण खरं सांगायचं तर ती ऐश्वर्या सारंगच्या आयुष्यात आली आणि माझं हे स्वप्न मात्र अपुरं राहिलं. तेव्हा लगेच जानकी बोलते, खरं सांगू का आई, आता जर का आपण हे स्वप्न पूर्ण केलं तर, आता जर का आपण सारंगच्या आयुष्यात या मुलीला परत आणलं तर कदाचित सारंग भाऊजी पुन्हा नव्याने आयुष्याकडे नव्याने बघतील आणि नव्याने संसाराला सुरुवात करतील. त्यावेळेला मात्र सुमित्रा बोलते, जानकी तसं झालं तर बरं होईल. अगं पण ती नालायक ऐश्वर्या ती सुखाने राहू देईल का सारंगला? या गोष्टीचा तरी विचार कर. मला तर कळतच नाही की काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर सर्व गोष्टी व्यवस्थितच झाल्या पाहिजेत आणि काहीही झालं तरीसुद्धा मला आता सगळं काही नीट करायचंच आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र जानकी सुमित्राला बोलते, तुम्ही नका काळजी करू, आता बघा मी काय काय करते ते. तेवढे सारंग आणि सुमित्राची भाची बोलत असते. त्यावेळेला मात्र सारंग खूपच गप्पा असतो. त्यावेळेला तिथे जानकी आलेली असते आणि जानकी तिला बोलते, काय आहे ना, तुला तर माहितीच आहे आमच्या सारंग भाऊजींच्या आयुष्यात काय काय घडलंय ते, त्यामुळे प्लीज तू स्वतःहून त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न कर. प्लीज तुम्ही तू जर का त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र जानकी तिला असं बोलताच ती म्हणते, वहिनी तू काळजीच करू नकोस, काय करायचं ना ते मी बघते आणि सगळं काही मी नीट करेन, तुला काळजी करायची गरज नाही. सारंग भाऊ सारंगला यातून मी काय नक्की बाहेर काढेन, तू काळजीच करू नकोस. तेव्हा जानकी बोलते, तुझ्याकडूनच कसली तरी अपेक्षा आहे, खरं सांगायचं तर तूच सगळ्या गोष्टी व्यवस्थित करू शकतेस. तेव्हा मात्र जानकी खूपच खुश असते. त्यावेळेला लगेच सुमित्रा जानकीला बोलते, आता तर सगळ्याच गोष्टी संपल्या, आता सगळंच व्यवस्थित होईल. एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर आयुष्यात नवीन वळण येईल आणि सारंग भाऊजी सुखाने राहतील. तेवढा तिथे ऋषिकेश आलेला असतो आणि ऋषिकेश बोलतो, तुमचं काय चाललंय ते मला कळतंय, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला शांततेने राहू देणार नाही. मी तुमची योग्य ती लायकी तुम्हाला दाखवेनच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ऋषिकेशला जानकी बोलते, खरं सांगू का, आता लवकरात लवकर सारंग भाऊजींचं आयुष्य नीट करायचं, जेणेकरून सगळं काही व्यवस्थितच होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सारंग ऐश्वर्याला विसरून नव्याने आयुष्याला सुरुवात करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.